जाहिरातपर्यंत आलो आपण. जाहिरातीच्या जर थोडं खालती उतरलो तर प्रोडक्शन या विषयावर येतो. प्रोडक्शन विषयात तर खूप गमती जमती असतात. म्हणजे पैसे वाचवणे हा एकमेव उद्देश घेऊन तो प्रोड्युसर तिथं बसलेला आहे का काय हे कळत नाही. एक लक्षात घ्या, काय सैन्य पोटावर चालतं तशीच तुमची कला ही पोटावर चालणारी. तुम्ही तिथं आलेल्या कलाकाराला चार वेळेस खाणं पिणं व्यवस्थित केलेलं असेल तर त्याचा अभिनय अजून खुमासदार होणार आहे. रिकाम्या पोटी कुणीही अभिनय करू शकत नाही. बट त्यातही कसं आहे, त्यात तुम्ही जर पैसे वाचवणे किंवा खूप वेळेला मी असं बघितलेलं आहे की बुवा एक दुजा भाव केला जातो. म्हणजे मेन कास्ट जी असते त्यांची जेवणं वेगळी असतात, त्यांना काही तर स्पेशल असतं. मॉब आर्टिस्ट आणि बाकी सगळ्यांना हे वेगळं असतं. मी म्हणेन असं करू नका. तुम्ही एखाद्या युद्धावर आल्यासारखा विचार करा. युद्धावर आल्यानंतर भटारखान्यात जे शिजतं ते सगळ्यांना सारखं मिळतं. मग तो सेनापती म्हणून त्याला स्पेशल आणि तो घोडदळातला किंवा पायदळातला शिपाई आहे म्हणून त्याला चटणी भाकरी <clears throat> असं कधीच नसतं. जेव्हा तुम्ही एखादा प्रोजेक्ट करता ना तेव्हा सगळ्यांना समान वागणूक द्यायला शिका. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही पंचपक्वान्नाचं जेवण ठेवा, साधं जेवण ठेवा, पण ते सगळ्यांना समान असेल ना तर लोकांच्यातली एकमेकांच्या बाबतची भावना जी आहे किंवा लोकांच्यात असूया निर्माण होण्याची शक्यता जी आहे ना ती संपते. जे मी खातोय तेच तिथं बसलेला हिरो खातोय, ओके गुड, चालेल. प्रोडक्शनमध्ये पैसे वाचवणे हा प्रकार इतका भरपूर आणि भयानक असतो. खूप वेळाला घ्या ॲडजस्ट करून सांगितलं जातं, ते करू नका. प्रोडक्शनमध्ये जेव्हा तुम्ही पैसे वाचवायला जाता ना त्यावेळेला तुमचं नुकसान निश्चित होतं. आता या प्रोडक्शनच्या सांगाने आपण जर म्हणायचं झालं ना तर फिल्म बाजार या किंवा मराठी फिल्म सिनेसृष्टी याचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोण कुठल्याही घ्या तुम्ही, सिनेसृष्टीचा सगळ्यात मोठा शत्रू जर काय असेल ना तर ते यूट्यूब आहे. सध्या यूट्यूब हा प्रकार जो आहे ना आणि रील्स या प्रकाराने मनोरंजनाच्या गोष्टीला फार वेगळा मार्ग दिलेला आहे.
आणि खूप वेळाला आता म्हणजे मी बघत असतो, मी या फील्डमध्ये अभ्यास करत असतो, या फील्डचं मी थोडासा हे करत असतो, विचार करत असतो. तर पूर्वी काय असायचं, चित्रपटसृष्टीत काम करायचं म्हणलं तर गावागावावरनं तरुण वेगवेगळ्या ह्याच्यानं सेंट्रलाइज पद्धतीनं आयदर पुणे, मुंबई किंवा कोल्हापूर, मराठी चित्रपटसृष्टीचे तीन ठिकाणं, या तीन ठिकाणी पळत पळत यायचे. आता तसं नाही झालेलं. साताऱ्याचे वेगळे, विदर्भाचे वेगळे. बरं, पूर्वी कसं व्हायचं, पूर्वी प्रकाशित चित्रपट करायचा किंवा वितरित करायचा म्हणलं की कमीत कमी थिएटर्स घेणं बंधनकारक होतं. आता तुम्ही यूट्यूबवर प्रदर्शित करू शकता. पण यामुळं काय झालेलं आहे, खरे निष्ठेनं काम करणारे किंवा काहीतरी वेगळा चित्रपट निर्माण करू इच्छिणारे, कुठंतरी तुम्हाला संदेश, समाजाला संदेश देऊ इच्छिणारे मागं पडत चाललेत. आणि बाजार बुणग्यांची जत्रा वाढतीये तसं झालेलं आहे. कुणीही उठतं, 4-5 रील्स करतं, 4-5 रील्स केल्यानंतर त्याला असं एक 1K, 2K, 20K, 25K असे जर व्ह्यूज मिळाले की तो स्वतःला दिग्दर्शक म्हणून डिक्लेअर करून टाकतो. स्वयंघोषित दिग्दर्शक असतो तो. कुठलं ट्रेनिंग नाही, काही नाही, कॅमेरा कसा पकडायचा माहीत नाही, काही नाही, तो स्वतःला दिग्दर्शक म्हणून सांगून टाकायला लागतो. मग ते रील्स किती असतात, मिनिटभराचे असतात, त्याचे यात काही सेकंदातच असतात. ते संपले की तो शॉर्ट फिल्मकडं वळतो. आता शॉर्ट फिल्म हा बाजार, मी बाजार बुणगा का म्हणलं तर या ह्याच्यात असं झालेलं आहे ना, आजकाल खूप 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 शॉर्ट फिल्मच्या इंटरनॅशनल स्पर्धा व्हायला लागलेल्या आहेत. हे अमुक अमुक गावाची इंटरनॅशनल शॉर्ट फिल्म स्पर्धा. अरे भाऊ, नॅशनलमधनं तुझ्याकडं किती एंट्रीज येतात माहीत नसतं. बरं, त्याचे परीक्षक देखील जे असतात ते गावातले कोणतरी दोन चार पुढारी, एखादा काय म्हणतो आपण त्याला, सरकारी अधिकारी. मला सांगा, ह्यांना चित्रपटातलं काय कळतं? शॉर्ट फिल्म आहे, शॉर्ट फिल्म आहे, त्याच्याकरता काही फार लोकांची गरज लागत नाही. पण प्रत्येक शॉर्ट फिल्म स्पर्धेमध्ये भाग घेणारी व्यक्ती काय क्वालिटीची आहे, काय क्वालिफाईड आहे, तिची गुणवत्ता काय, आणि हे जे परीक्षक म्हणून तुम्ही नेमलेले आहेत हे काय गुणवत्तेचे, याच्यावर त्या स्पर्धेची हे ठरत असते. खूप वेळेला जर तुम्ही त्या स्पर्धांची सखोल चौकशी केली ना, तर नंबरात किंवा बक्षीस पात्र एकंदर याच्यामध्ये बऱ्याच वेळेला त्या परीक्षकांच्या नात्यातलेही लोक येऊ शकतात. नात्यागोत्यातली म्हणा, ओळखी पाळखीतली म्हणा, गावगल्लीतली म्हणा. मग तो चित्रपट किती, शॉर्ट फिल्म किती वेळाची आहे, त्याच्यात आशय किती आहे, काही नसतं. असे एक दोन बघ, खूप वेळेला असंही असतं की तुम्ही भाग घेतलाय म्हणून तुम्हाला भाग घेतल्याचा दाखला मिळतो, तेही हे मिळवतात. माझी एंट्री पास झाली का नाही होणार? त्यांनी अपेक्षा बांधल्यात की कमीत कमी 40 फिल्म्स स्पर्धेला येतील, म्हणजे आपल्याला एवढं एवढं उत्पन्न होईल, त्यातनं यांचं मानधन एवढं, त्या परीक्षकांचं मानधन एवढं, अमुक वजा आपला प्रॉफिट. ते संस्था कुठली संस्था काही अरेंज करते, काहीतरी नफा मिळवण्याच्या हिशोबाने नाही, कारण त्यात तर काय NGO नाही आहेत, सेवाभावी संस्था नसतात त्या, त्यांनाही काहीतरी पुढं एक पाऊल टाकायचं असतं. मग त्या 40 एंट्री जमा करताना जर त्यांना घाम फुटत असेल, कशा बशा 25 एक एंट्रीज येत असतील, तर ते तुमची एंट्री पास करणारच आहेत. मग त्या ह्याच्यातनं तो जो कोणी तथाकथित दिग्दर्शक पास होऊन पुढं येतो, तो गावातल्या कुठल्या तरी अजून एकाला मुंडक्यावर टाकतो. तो असा बाळसेदार गाव पुढारी टाईप माणूस असतो, त्याच्याकडं बरीच शेती बीती असती, तो विचार करतो चल 2 गुंठे विकतो, तुला फायनान्स करून टाकतो. याला गुंठ्याचे दिग्दर्शक किंवा गुंठ्याचे मानकरी म्हणतात. मग तो दिग्दर्शक आपल्याच ग्रुपमधनं कोणाला तरी असा तयार करून, अरे तू कथा लिही, तू कथा लिही. एवढे सोपं असतं चित्रपटाची स्क्रिप्ट लिहिणं.
मग ती तयार झालेली कथा किंवा कोणाकडनं तरी उधार उसनवार आणून मागून आणलेली कथा, त्या कथेचं स्क्रिप्टेशन करणं, त्याचे स्क्रिप्ट रायटिंग करणं हे कोणालाही माहीत नसतं. तांत्रिक बाजू कमी पडते तसा चित्रपट कोसळत जातो. मग ते जे कोणी निर्माता असतो तो निर्माता सांगतो, भाऊ आमच्या बायकोची बहीण आहे, पहिल्यापासून अभिनयाचा खूप आवड हो, चौथीत असताना तिनं ती शाळेच्या नाटकात झाडाची भूमिका केली होती, तिला घ्या. आता नाही म्हणलं तर फायनान्स आखडला जाणार, हो म्हणलं तर हिचे नखरे सहन करावे लागणार. बरं तिला येतंय काय अभिनयातलं हे माहीत नाही, अभिनय म्हणजे काय हे माहीत नाही. ती कुठून तरी दोन चार ठुमके मारायला शिकलेली असते, म्हणजे कुठल्या तरी एखाद्या नटीला फॉलो करत असते, तिच्यासारखं दिसायचं, तिच्यासारखा मेकअप करायचा. अहो कलाकार हा कलाकार असतो आणि नकलाकार हा नकलाकार असतो. नकलाकार कधीही वर येऊ शकत नाही. अस्सल ते अस्सल, हे नक्कल असतो. बट त्यातही गंमत काय होते म्हणजे मध्ये मी आता चित्रपटाचं नाव आहे ते सांगत नाही बसत, पण मध्ये मी एक चित्रपट पाहिला की फक्त त्या व्यक्तीवर फोकस जास्त ठेवायचा म्हणून समजा त्या व्यक्तीशी दुसरी कुठली व्यक्ती संवाद साधत असेल तर तिच्याऐवजी हिच्या एक्सप्रेशन्सवर लक्ष जास्त, कॅमेरा असायचा आणि मागून तो कॅमेरा मागून तो आवाज येत होता. सांगा अशा चित्रपटाला कोण जाईल? हे काय होतंय मध्येच मला अडखळायला होतं, कारण काही खूप भारी शब्द जे येतात ते सेन्सॉर करावे लागतात, म्हणून ही प्रोडक्शनची अवस्था असते.